तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय कांद्याच्या प्लॉटमध्ये. mulching वर कांदे लावेले, ते तुम्हाला दाखवतो मी. हे प- हे mulching वर कांदे लावेले. अकरा होलचा mulching आहे, चार फुटाचा बेड. हा जवळपास एक दोन एकरचा प्लॉट आहे. हे पहा, एकदम हिरवे आहे मस्त. तर इकडे कांदे लावले आपण, दोन एकर कांदे लावलेले. हे पहा, एवढा प्लॉट आहे. आता आपण त्याला खत सोडलं, बेकार होतात. आता लागवड झालेली आहे आपली. इकडे आपण बिना mulchingचे कांदे लावले, हे पण मस्त आहे. तर हे पहा, खत सोडले आपण ग्रो पायथॉन, याच्यामध्ये आहे एंडोमायक्रोझिया बायो फर्टिलायझर. एका एकरासाठी एक दोनशे लिटर पाण्यात मिसळून घेणे आणि त्याच्यानंतरचा हा रिझल्ट पहा. तुम्हाला इकडे दाखवतो मी. इकडं बिना mulchingचे लावेल कांदे, मस्त आहे. इकडं पण ड्रिपवर. mulchingचा फायदा असा आहे की पाणी कमी लागतं, गवत होत नाही आणि साईज. एवढा सारा प्लॉट आहे, हिरवेगार कांदे मोकर. तुम्हाला मी इकडं पाणी सिस्टम म्हणजे ड्रिपवर लावेले. तिकडं आपण सबमेन आहे, इकडं अडीचची पी व्ही सी, शेजारीच गहू आहे आपला. कांदे एकदम हिरवेगार झाले. हे पहा, एकदम मस्त व्हायले मित्रांनो. म्हणजे एकदा mulching टाकल्यावर त्याला मोकळं पाणी सोडणे आणि मग कांदे लावणे. ते डायरेक्ट ड्रिपवर म्हणजे हिरवे होत नाही, थोडा टाईम लागतो. मस्त आहे एकदम. आता तुम्हाला मी अजून पंधरा दिवसांनी दाखवतो. एकदम भारी. हे बघ mulching, असे कांदे काही. mulching घ्या मित्रांनो, दहा होलचा घेऊ नका, कारण की म्हणजे आपलं रान जास्त होतं आणि कांदे लागवड कमी होत थोडी. एक लाईनचा खूप मोठा फरक पडतो. तर अकरा होलचा mulching paper घ्या, चार फुटाचा. हे बघा, असा व्यवस्थित दाबून घेणे, ड्रीप वगैरे एकदम मस्त, म्हणजे गवत उगायचं काम नाही मित्रांनो. आणि साईज पण एकदम भारी होते. हे बघा इकडं बिना mulchingचे, त्याला पाणी चालू आहे सध्या. तिकडं आपला गहू आहे, कांदे. हे mulching हिरवागार आहे एकदम मस्त. त्याच्यानंतरचा हा रिझल्ट पहा. तुम्हाला इकडे दाखवतो मी. इकडं बिना mulchingचे लावेल कांदे, मस्त आहे इकडं पण ड्रिपवर. mulchingचा फायदा असा आहे की पाणी कमी लागतं, गवत होत नाही आणि साईज. एवढा सारा प्लॉट आहे, हिरवेगार कांदे मोकर. तुम्हाला मी इकडे पाणी सिस्टम म्हणजे ड्रिपवर लावेले.